मंत्रीपद मिळाल्यामुळे जिल्हावासियांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, कारण की अनेक कारणांमुळे अनेक वेगवेगळ्या विषयांमध्ये वेगवेगळ्या विभागांमध्ये वंचित राहिलेला असा आमचा हा जिल्हा आहे. पण आज जेव्हा केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी मला पालकमंत्री म्हणून संधी मिळालेली आहे. मग अशा वेळेस आपल्या जिल्ह्यामध्ये राहिलेला विकास होऊ शकतो ही अपेक्षा आमच्या जिल्हावासियांची आणि तशा पद्धतीने मी पण काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते. आज रोकडे दादांनी सांगितलं, जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं कार्यकर्ता म्हणून काम करताना नेहमी मला अभिमान वाटतो की या पक्षामध्ये 2017 पासून आम्ही आलो आणि रामप्रसाद बोर्डीकर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये जिथे जिथे असेल जी जी संधी मिळेल प्रामाणिकपणे काम करायचं, मेहनत करत राहायची, आपोआप आपल्याला संधी मिळत जाते असं माझ्या बाबांचं सांगणं मला नेहमी असतं. युवक काँग्रेसमध्ये काम करत असताना आपण मला बघितलेलं आहे, तेव्हा सुद्धा माझ्या बाबांच्या राजकीय जीवनाची सुरुवात ते आपले वडील कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांच्यासोबत झाली आणि माझ्या सुद्धा राजकारणाची यशस्वी सुरुवात ही आपल्या सोबत झाली आणि आपण माझ्या जिल्हा परिषदेच्या प्रचार सभेसाठी आला होता आणि तेव्हा मी पहिल्यांदा म्हणजे आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून बोललं जायचं की दिदी काही निवडून येत नाही, पण त्या सर्कलमधून सुद्धा मी निवडून जाण्याचा आपल्या सभेमुळे मला संधी मिळाली. आणि मग या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कसलेही मनाशी कुठल्याही पदाची अपेक्षा न करता सातत्याने येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या समाधानासाठी, प्रत्येक व्यक्तीची अडचण सोडवण्यासाठी मला काय काय करता येते ते करण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला. कारण माझ्या बाबांचं नेहमी सांगणं असतं, जो व्यक्ती येईल त्याचं समाधान झालं. आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये तर पडायचं नव्हतं, पण असे काही घटना होत गेल्या की इथे आली आणि मी नशीबवान आहे की मी रामप्रसाद बोर्डीकर साहेबांची लेक आहे. पहिल्या राजकीय जीवनाच्या पहिल्या निवडणुकीत यश आलं, दुसऱ्या निवडणुकीत यश आलं आणि ह्या 2024 ची विधानसभा म्हणजे तर सगळ्या मराठवाड्यामध्ये ती खास करून वेगळ्याच पद्धतीवर वेगळ्याच विषयांवरती लढली गेली. पण माझ्या बाबांच्या सगळे जुने जाणते सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीचा विचार ज्यांना मान्य अशा सगळ्या मंडळींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हम एक है तो सेफ है त्या विचारांनी अमितभाई शहा यांनी माझ्यासाठी सभा घेतली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं बारकाईने लक्ष होतं म्हणून ही निवडणूक जिंकली. आज पालकमंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे आहे आणि त्याची जाणीव मला आहे की या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पोषक असं वातावरण आम्हाला जाणवत आहे. चव्हाण साहेब, मला सांगायला अभिमान वाटतो, जेव्हापासून आमचे नवीन जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे सुरेश भाऊ झालेले, आज या जिल्ह्यामध्ये मग आमच्या गंधाट मामांचा प्रवेश झाला भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांच्यासोबत त्यांचे सगळे सहकारी भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आताच नुकताच गोरफुगड साहेबांचा सुद्धा प्रवेश झालेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी सक्षम असे नेतृत्व आपल्याला, मग नगरपालिका असू दे, महानगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे, प्रत्येक ठिकाणी सक्षम नेतृत्व आज तयार झालेलं आहे. आणि माझे सगळे सहकारी, मग युवा मोर्चाचे असतील, महिला मोर्चाचे असतील, सगळे आघाड्यांचे असतील, सर्वजण आपापल्या परीने भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी मेहनत करत आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये महायुतीला जे यश मिळालेलं आहे, 4 पैकी 3 जागा ह्या महायुतीच्या आलेल्या आहेत. हे केवळ भारतीय जनता पार्टीचा माझा बूथचा कार्यकर्ता त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिला आणि बूथ पन्ना प्रमुख अशा पद्धतीने बारकाईने आम्ही काम उभं केलं, त्याचं यश म्हणून या ठिकाणी 4 पैकी 3 महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आहेत, आपल्या कार्यकर्त्यांच्या आहेत आणि यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण तयार आहोत. एवढ्या मोठ्या मोठ्या मातब्बर नेत्यांची आमच्याकडे आता मोठ्या संख्येने प्रवेश होत आहे आणि मला खात्री आहे की बोराडे साहेबांनी सांगितलं, सेलू नगरपालिकेमध्ये अभूतपूर्व असं यश होऊन भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आणण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि मला खात्री आहे, चव्हाण साहेब, मी मागच्या 2.5 वर्ष पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर विरोधी पक्षामध्ये आम्ही होतो, पण तुम्ही सुद्धा कधी दुजाभाव केला नाही आणि भरभरून निधी आम्हाला देण्याचं काम केलं. त्या येलदरी धरण जे आपल्या वडिलांमुळे या ठिकाणी आहे, पण ह्या येलदरी धरणावरती तेव्हा धरण बांधतानाचा जो पूल तयार झाला होता त्याच्यानंतर पूल झाला नाही. आपण 100 कोटी रुपये दिले आमच्या जिंतूरकरांसाठी. सुंदर असा केबल स्टे ब्रिज त्या ठिकाणी तयार होतोय, तयार झालेला ब्रिज आहे, फक्त अप्रोच रोड राहिलेले ते सुद्धा आता लवकरच होतील. पण या येलदरीचं पाणी माझ्या जिंतूरच्या डोंगराळ भागामध्ये आणण्याचं स्वप्न मी उराशी बाळगून पहिली निवडणूक लढली होती आणि मला आनंद होतोय सांगायला की पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क सिस्टीमसाठी आपल्याला मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्याचा सर्वे झाल्यानंतर 10,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. त्याचबरोबर चव्हाण साहेब, मला सांगायला आनंद होतो की आपल्या नांदेडमध्ये हिंगोली, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव इथे कुठेच IT park नसेल. माझ्या जिल्ह्यामध्ये पहिली IT park आम्ही या ठिकाणी उभी केलेली आहे. सेलूला द बाप IT company, the IT वाला, अशा 2 IT कंपन्या आम्ही ह्या एक वर्षामध्ये उभ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर शेतमाल प्रक्रिया उद्योगांसाठी सुद्धा मायक्रो, स्मॉल आणि मिडियम स्केलचे इंडस्ट्री सुद्धा या ठिकाणी उभं राहत आहेत. असा मोठ्या प्रमाणामध्ये इथे जिल्ह्यामध्ये काम चालू आहे, कारण केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, भरभरून सबसिडीच्या योजना सरकार घेऊन आले. रोजंदारीचा मोठा विषय आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि तो सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे. अशा अनेक गोष्टी जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. पण आज त्या पक्षाच्या प्रवेशाच्या मेळाव्याच्या निमित्ताने मला इथे सांगायचं की मग विनोदजी बोराडे असतील, रोकडे दादा असतील, संजूभाऊ कडेगावकर असतील, जरी काही छोट्या मोठ्या कारणाने इकडे तिकडे गेले असतील, पण ह्यांनाच नाही, या जिल्ह्यामधल्या प्रत्येक विरोधी विचारांना वरपुडकर साहेब एवढ्या वर्षांपासून आमच्या प्रेरकाताईची इच्छा होती निवडणुकीच्या आधीच भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची, पण वरपुडकर साहेबांना वाटत होतं सरकार भारतीय जनता पार्टीचं येणार नाहीये. परंतु अशा विचारांच्या लोकांना सुद्धा पटलेलं आहे की या देशाचा, या राज्याचा आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी सोबतच आपल्याला जावं लागणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचंच नेतृत्व फक्त विकासावरती राजकारण करणारं नेतृत्व आहे. विकास हाच एक अजेंडा ठेवत अंत्योदय, अंत्योदयच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्यासाठी सगळी मंडळी काम करत आहेत. त्याच विचारांवरती आम्ही काम करत आहोत आणि मोठं संघटन आज या ठिकाणी उभं राहिलंय. मी अतिशयोक्ती बोलणार नाही, पण या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्यावरती सोडलं होतं की तुम्ही स्थानिक पातळीवरती युती करायची नाही करायची तुम्ही तुमचं ठरवा, परंतु इतकं चांगलं वातावरण झालंय आज चव्हाण साहेब की कुणाला तिकीट द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं, अशीच आपल्याच पक्षातून आपली आता मोठा अडचण होणार आहे. त्यामुळे सगळ्यांची इच्छा आहे की आपण सर्वांनी स्वबळावर सगळ्या निवडणुका लढल्या पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तयार आहोत. त्यासाठी आम्ही तयार आहोत. आधी आम्हाला हिनवलं जायचं, काय हे परस्पराचं भारतीय जनता पार्टी, काय भारतीय जनता पार्टीला कोणी काय बोलत नव्हतं, कोण येणार कोण येणार. पण संतोष भाऊ आपल्याला माहिती आहे आता वातावरण तयार होत चाललंय. प्रत्येक नगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा पंचायत समिती असू दे किंवा महानगरपालिकेमध्ये सुद्धा मतदार आज भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहायला तयार आहे. हे बघून सर्वच पक्षांच्या त्यांच्या धाबे दणाणलेले आहेत आणि आज कुणाचाही पॅनल पूर्ण होत नाही. आताच मला विनोद भाऊ सांगत होते, तोडगा मोडगा काहीतरी पॅनल तयार करते. अशी परिस्थिती सगळीकडे भावांनो, मी सगळ्या जिल्हाभरात फिरत असते. फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीवर समाधान जनतेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत आपण राहिलं तरच आपल्या कुटुंबाचं, आपल्या जिल्ह्याचं कल्याण होणार आहे याची जाणीव आज प्रत्येकाला झालेली आहे. म्हणून आजच्या ह्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आणि आपल्या येण्याने निश्चितच आम्हा सगळ्यांची ताकद वाढणार आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता.